हॅलो गाईज, आता आमची पालखी नटराज मंदिर इथून प्रस्थान झालेली आहे पुढे पुढे जाण्यासाठी. तर अं, मला आपत्कालीन परिस्थितीमध्ये मला जायला लागलं घरी. तर यापुढे कंटिन्यू आईसोबतच करा. शेवटच्या दिवशी भेटतो मी.
भाऊची हालत जरा खराब झालेली आहे, तर भाऊ आपला वापस घरी चाललाय. शेवटच्या दिवशी भेटेल आला तर.
मला बाहेर जावं लागलं कनेक्शन बिनेक्शन टाकायसाठी, काम आलं मला जरा म्हणून.
भाऊला काम आलं. चला भेटूया पुढं नाश्त्याच्या हॉलला. साठी
ओम साईराम भाऊ.
पालखी निघलेली आहे पुढच्या प्रवासासाठी. तर आता डायरेक्ट नाश्त्याच्या हॉलला. चला साईराम, प्रवास चालू करू. ओम साईराम. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आपले साईराम. साईराम मंडळी, तर आता सात पंधरा झालेले आहे. आमचा हॉल, नाश्त्याचा हॉल जवळजवळ पाच सहा किलोमीटर राहिलेला आहे. नाश्त्याचा हॉल आहे, नाश्ता करू आणि मग भेटू. मागचा व्लॉग लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर जाऊन लाईक करा. हे ब्लॉग पण बघा कंटिन्यू. भेटूया पुढं. जय साईनाथ. शिर्डीच्या वाटेला जाता आता आपल्याला बाबांचं मंदिर लागलेलं आहे, तिथं जाऊ, दर्शन घेऊ बाबांचं. नाश्ता आलेला आहे, इडल्या. आपली मंडळी बसलेली आहे इथं नाश्ता करायला.
यो कधी खा यो आयो ना आपणच खाता, यो खातच नाही बघीन, यो खातच नाही विना मग असं दाखव ना आम्हाला पण दाखव, तुला पण दाखव.
यो काय खाता ना, यो यो खाता हा बघा. हा
दे ना.
या, तोंडान काय, तोंडान काय? मिरची.
येले येले.
अरे सूज मारले त्याच्या. आहे पाचवी प्लेट आहे देवाची आणि बोलतो दुसरी प्लेट आहे.
महाराज की जय.
साईनाथ भावांनो, हालत खराब झाले. आमचा दुपारचा स्टॉप टोकावडे. थोड्याच वेळात आम्ही पोहोचू आणि संध्याकाळी आम्हाला हा घाट पार करायचा आहे. हा घाट पार करून त्या साईडला जायचं आहे आणि मग आमचा संध्याकाळचा स्टॉप. हालत खराब झालेली आहे. काय बोलता निखिल भाऊ?
अरे काय बोलू, पुरा पाय बी सगळं दुखलेलं हात. आता मला नाही वाटत अजून चालायला लागल, आराम करायला लागल जाम.
जायचा झोपायचा गप आता. चला भेटू
वांग्याची भाजी आहे जेवणाला.
स्टॉपला भेटू. चला ताई आलेले इथं. मग ताई भेटायला आले आम्हाला इकडे. मजेत मजेत. कुठं आले? साईराम भावांनो, आता आम्ही दुपारच्या स्टॉप वरून निघलोय. आता समोरचा हा घाट दिसतोय, तो पार करून त्या साईडला आपली वस्ती आहे, तिथे जाऊ. गाईज फायनली संध्याकाळच्या स्टॉपला पोहोचलेलो. व्ह्यू बघा तुम्ही, काय भारी आहे. बाबांनो नाश्ता मागवलेला आहे, भजी, कांदे भजी आणि सॉस आलेले. आपली मंडळी बसलेली आहे इथं. साईराम. हे डोलावा
त्याला नली दे ना, नली दे त्याला, संडाशी नली दे ना त्याला पियाला. या काय होता? अरे या काय होता पण?
हो गया.
साईराम साईराम भाऊ.
दादासा आमच्यासाठी भाकऱ्या घेऊन आले. काकासा काय बोलशाल?
ओम साईराम सर्वांना.
ओम साईराम. सगळे जेवायला बसले.